अशोक काका एक ग्रॅम गोल्ड. एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये अशोक काका ज्वेलरच्या सर्व शाखांमध्ये मान्सून सेल धमाका मंगळसूत्र महोत्सवाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. हा महोत्सव एकवीस जूनपासून तीस जूनपर्यंत चालू राहणार आहे. तर या महोत्सवामध्ये आपणास अतिशय किफायतशीर किमतीमध्ये मंगळसूत्रांची खरेदी करता येणार आहे. आता मी आपणास या ठिकाणी काही मंगळसूत्र दाखवत आहे. हे सातशे पन्नास रुपये किंमत असलेलं मंगळसूत्र आपणास या महोत्सवामध्ये फक्त पाचशे रुपये इतक्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. सर्व डिझाईन्स या ठिकाणी मी दाखवता येणार नाही आहेत. सोळाशे रुपये किंमत असलेलं हे शॉर्ट मंगळसूत्र आपणास फक्त बाराशे रुपये इतक्या किमतीत खरेदी करता येणार आहे. सोळाशे रुपये किंमत असलेलं शॉर्ट मंगळसूत्र वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड, जे की आपणास फक्त बाराशे रुपये इतक्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. हा सुंदर असा हुबेहूब सोन्यासारखा दिसणारा, बावीस कॅरेट सोन्यासारखं हुबेहूब फिनिशिंग असलेला राणीहार सेट तीन हजार सहाशे रुपये किंमत असलेला आपणास फक्त दोन हजार चारशे रुपये इतक्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. हा महोत्सव एकवीस जून ते तीस जूनपर्यंत असणार आहे. यावर सुंदरसे इयरिंग देखील येणार आहेत. पन्नास हजारहून अधिक डिझाईन आमच्या प्रत्येक शॉपमध्ये आपणास बघायला मिळतील. आपण आपल्या पसंतीप्रमाणे हे दागिने खरेदी करू शकता. हे सुंदरसं डिझाईनचं पेशवाई मंगळसूत्र, टेम्पल मंगळसूत्र, छत्तीस इंच हाईट असलेलं या ठिकाणी आपणास फक्त मंगळसूत्र महोत्सवामध्ये सोळाशे पन्नास रुपये इतक्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. यामध्ये देखील अनेक साऱ्या डिझाईन्स उपलब्ध आहेत. हे दोन हजार पाचशे रुपये किंमत असलेलं मंगळसूत्र फक्त आपणास एक हजार चारशे रुपये, चौदाशे रुपये किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये देखील भरपूर साऱ्या डिझाईन्स उपलब्ध आहेत.
सुंदर असं हुबेहूब सोन्यासारखं वर्क केलेलं, अतिशय फ्लेक्झिबल असं आणि सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र, वाट्या असलेले, पेंडंट असलेले हे चार हजार पाचशे रुपये इतक्या किमतीचं लॉंग मंगळसूत्र, टेम्पल मंगळसूत्र, पेशवाई मंगळसूत्र आपणास फक्त तीन हजार रुपये इतक्या किमतीमध्ये दिलं जाणार आहे. सुंदर असं सर्व दागिन्यांचं फिनिश वर्क, त्याचप्रमाणे पन्नास टक्के एक्सचेंज व्हॅल्यू ती देखील लाईफ टाईम ही सर्व अशोक काका वन ग्रो वन ग्रॅम गोल्डमध्ये दिली जाते. हे पट्टी मंगळसूत्र, महाराष्ट्रीयन मंगळसूत्र तीन हजार चारशे रुपये इतकी किंमत असलेलं फक्त दोन हजार शंभर एकवीसशे रुपये इतक्या किमतीमध्ये आपणाला मिळेल. यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन आपल्याला बघण्यास उपलब्ध आहेत. हुबेहूब सोन्यासारखी दिसणारी मंगळसूत्र आज तुम्ही बघाल तर कुठंतरी सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये दहा ग्रॅम मागे सोन्यासाठी लागतात आणि सोनं वापरण्याची जी असुरक्षितता आहे ती लक्षात घेता वन ग्रॅम ज्वेलरी वापरण्याशिवाय दुसरा पर्याय आता नाही आहे. आणि ती देखील ज्वेलरी सर्व अगदी सोन्यासारखी दिसणारी, फॅशनेबल आणि अतिशय किफायतशीर दरामध्ये वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या ऑफर्स यामध्ये तुम्हाला सर्व आमच्या दुकानांमध्ये उपलब्ध आहेत. आता हे थोडंसं ब्रॉड असं मंगळसूत्र, चार लाईन मंगळसूत्र, सुंदरशा मोराच्या डिझाईन असलेल्या त्याला मंगळसूत्राच्या वाट्या, चार हजार शंभर रुपये इतकी याची किंमत आहे. हे फक्त दोन हजार आठशे रुपये इतक्या किमतीमध्ये आपणास दिलं जाणार आहे. सुंदर असं स्टोन वर्क केलेलं, मिनार वर्क केलेलं हे मंगळसूत्र चार हजार पाचशे रुपये इतके किंमत असलेलं फक्त तीन हजार रुपयामध्ये आपल्याला खरेदी करणार आहे. आपण सोनं कुठंतरी दोन तोळे, चार तोळे, पाच तोळे अंगावर घालून रिस्क घेण्यापेक्षा हुबेहूब तेच फिलिंग तुम्हाला येणार आहे. अशोक काका वन ग्रॅम गोल्डमधील ज्वेलरी खरेदी केल्यानंतर लग्न समारंभ, कार्यक्रम, पार्टीवेअर आपण ही मंगळसूत्र आमची अगदी निर्धास्तपणे वापरू शकता. पन्नास टक्के एक्सचेंज व्हॅल्यू देखील त्याची आपणास येते. हे तीन हजार आठशे रुपये इतकं किंमत असलेलं मंगळसूत्र आपणास फक्त पंचवीसशे रुपयामध्ये, दोन हजार पाचशे रुपयामध्ये या मंगळसूत्र महोत्सवामध्ये दिलं जाणार आहे. अनेक साऱ्या व्हरायटी, पन्नास हजाराहून अधिक डिझाईन, अनेक साऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ऑफर्स आपण सर्व त्याच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या सर्व शॉपचे नंबर दिलेले आहेत. आमच्या आता मुख्य शाखा संगमनेर, त्याचप्रमाणे मुंबई नाका, नाशिक, साहेबा हॉटेलच्या शेजारी शताब्दी हॉस्पिटल समोर या ठिकाणी देखील भव्य असं दोन मजली दालन आमचं आहे. त्याचप्रमाणे दत्त मंदिर, नाशिक रोड या ठिकाणी काबरा एम्पोरियमच्या समोर अपोलो मेडिकलच्या शेजारी नाशिक रोड, नाशिक या ठिकाणी देखील अशोक काका वन ग्रॅम गोल्डचं आमचं भव्य असं दालन आहे. त्याचप्रमाणे उंटवाडी रोड, नाशिक, कांक्रिया ज्वेलर्सचे शेजारी खेतवानी लॉन्सचे समोर सिटी सेंटर मॉलचे अगदी जवळ असं भव्य असं दालन आता या ठिकाणी खुलं झालेलं आहे. सर्व प्रकारच्या वन ग्रॅम ज्वेलरीच्या डिझाईन्स तुम्हाला अतिशय किफायतशीर रेटमध्ये दिल्या जातात. अतिशय उत्तम प्रकारची सर्व्हिस आणि सेवा या ठिकाणी दिली जाते. आपणाकडील कुठेही घेतलेली वन ग्रॅमची ज्वेलरी जरी असेल त्याच्या बिलाची देखील आवश्यकता नाही. आपण ती आमच्याकडं एक्सचेंज करून देखील नवीन खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आमचं सिन्नर येथे देखील दालन आहे. डुबेरे नाका, शिवाई हॉस्पिटलच्या समोर, रिलायन्स मॉलच्या समोर साई आनंद प्राईड बिल्डिंगमध्ये भव्य असं दालन सिन्नरमध्ये देखील आमचं आहे. आणि लवकरच आता पिंपळगाव बसवंत येथे देखील आमच्या शाखेचं उद्घाटन होणार आहे. आपण एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीची खरेदी करण्यासाठी, बघण्यासाठी एक वेळ आपल्याला सोयीस्कर अशा ठिकाणी कुठल्याही आमच्या शोरूममध्ये भेट द्या. त्याचप्रमाणे ऑल ओव्हर इंडिया, संपूर्ण भारतभर फ्री शिपिंग आमच्या दागिन्यांचं केलं जातं. पाचशे रुपयाच्या पुढील खरेदी असल्यानंतर फ्री शिपिंग केलं जातं. कुठलेही डिलिव्हरी चार्जेस घेतले जात नाहीत. त्याचप्रमाणे कॅश ऑन डिलिव्हरी देखील फ्रीमध्ये केली जाते. त्यासाठी फक्त पाचशे रुपयाच्या पुढे ज्वेलरी खरेदी करणं आपणास आवश्यक आहे. आपण त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले विविध आमच्या शॉपच्या नंबरवरती संपर्क करू शकता. नमस्कार.